संपूर्ण महाराष्ट्रभर नाव गाजत असलेला बैल म्हणजेच सर्जा. स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर सरांचा सर्जा. अलीकडेच ह्या 2 दिवसापूर्वीच सर्जाने खटावचं मैदान गाजवलं. एक नंबर गाडी लागली आणि सरांचं जे स्वप्न होतं ते पूर्ण झालं. तर पेडगावचा हिंद केसरी झालेला सर्जा 2023 ऑक्टोबर महिन्यामध्ये रणजित सरांनी खरेदी केला आणि कोणाकडून केला तर ज्यांनी सरांची हत्या केली हेच ते गौतम काकडे यांच्याकडून सर्जा बैल सरांनी खरेदी केला मागच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये 23ला 2023. नेमकी सर्जा बैलाची खरेदी का झाली आणि आज सर्जाचे नाव महाराष्ट्रभर का गाजत आहे? तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. तर सर्जा बैल हा महाराष्ट्रभर गाजण्यासारखंच एक सोनं आहे आणि तेच सोनं रणजित सर निंबाळकरांनी गेले 9-10 महिने किंवा एक वर्षापूर्वी गौतम काकडेकडून खरेदी केला आणि नुकत्याच झालेल्या खटाव मैदानामध्ये ज्याचं नाव देशभर आहे बुलढाण्याचा फौजींचा बब्या बैल, या बब्या बैलाबरोबर खटावचं मैदान गाजवलं. एक नंबर गाडी झाली. विठ्ठल नाना खुश. म्हणजेच बब्यानं जो रणजित सरांना शब्द दिलेला होता की हा सर्जा हा मालकासाठीच पाळणार इथून पुढं आणि मालकासाठीच त्यानं हे मैदान गाजवलं. पण नेमका हा बैल केवढ्याला घेतला होता तर नक्कीच आपण जाणून घेणार आहोत. सर्जा खरेदी करताना गौतम काकडेने असा शब्द दिला होता का सर्जा हा आमच्या घरची लक्ष्मी आहे, ही लक्ष्मी आम्ही तुम्हाला देतोय आणि त्या लक्ष्मीला व्यवस्थित सांभाळा. मग आता मला सांगा, सरांनी सुंदर बैल गौतम काकडेला दिला, मग आता सरांनी त्यांच्या घरचीच लक्ष्मी दिली होती, मग यांनी काय केलं? म्हणजे विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आपलं ते बाबा लोकांचं ते कार्ट, बरोबर आहे की नाही? खटावच्या मैदानाचे मानकरी सर्जा व बाब्या ठरलेच. आणि काकडेंनी सांगितल्याप्रमाणेही रणजित सरांनी बैल सांभाळा, चालवला, ठेप ठेवली. विठ्ठल नाना त्याचे कायम दखल घेत सेवा करत, जरी सर व्यस्त असायचे मैदान, त्यांची प्रशिक्षण अकॅडमी असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये, पण शेवटी विठ्ठल नानांनी काळजी घेतली, त्या मापाचं त्याला ठेवलं आणि म्हणूनच आज खटावचं मैदान ह्या जोडीने गाजवलं. तर अशा ह्या काकड्यांचा जाहीर निषेध केला पाहिजे, बरोबर की नाही मित्रांनो? आणि कठोरातली कठोर सजा झाला पाहिजे त्यांना. हां, एक कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त केलंय आणि सावरता सावरता आज महिना निघून गेलाय. हां, मग सर्जा मालकासाठी पाळणार हे खरं त्यानं ठरवून दिलंय. आणि अशी माहिती समोर आलेली आहे की सर्जाचा व्यवहार हा 61 लाख रुपयाला झाला होता आणि सरांनी इमानदारीनं तो व्यवहार पूर्ण केलेला आहे. विचार करा मित्रांनो, 37 लाख रुपयाचा सुंदरचा व्यवहार कुठं आणि सर्जाचा व्यवहार कुठं. आज महाराष्ट्रभर त्याचं नाव गाजतंय आणि जवळजवळ असं म्हणा का 61 लाख रुपये आणि 37 लाख रुपये म्हणजे 60-40चा फरक याच्यामध्ये येतोय. तर या काकड्यांनी अशी परिस्थिती केली आहे. तर सरांनी का एवढं 61 लाख रुपये दिले असतील? व्यवसाय करायचा तरी 10-20 लाख रुपये माणूस लावायला विचारात पडतोय. हां, आणि रेकॉर्ड ब्रेक किंमत सरांनी दिली म्हणजे आज असं महाराष्ट्रभर ही चर्चा रंगली होती त्यावेळेस का रेकॉर्ड ब्रेक व्यवहार हा झालेला आहे आणि एवढा मोठा व्यवहार पहिल्यांदाच झालेला आहे. म्हणजे माझ्या मते एवढे पैसे देताना सरांना त्या दिवशी रात्री झोप सुद्धा लागली नसेल. म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे. हां, म्हणजे एवढी चांगली तिची देखभाल, सगळ्या गोष्टी, रेकॉर्ड ब्रेक किंमत, आज हिंद केसरी सर्जा. हां, बैलगाडा क्षेत्र म्हटलं, सर्जा म्हटलं का लोक तोंडात बोट घालताय. आणि शेवटी सोनंही म्हणायपेक्षा परीस आहे हा बैल. हां, सरांनी एवढा पैसा ह्या बैलावरती लावला. हां, सर्जा म्हणजे सोनंच. हां, पण शेवटी जे सोनं होतं ते हरपलं, कारण ह्या काकड्यांना जरासुद्धा किळस आली नाही आपण काय करतोय. तर नक्कीच या काकड्यांना कठोरातली कठोर सजा झाली पाहिजे मित्रांनो. हां, आणि सर्जाचा व्हिडिओही पुढं आपण देतोय का जे खटावचं मैदान गाजवलं याचं ड्रोनचा व्हिडिओ आपल्याकडे आलेला आहे, तो व्हिडिओ पण आपण दाखवणार आहेत. तर नक्कीच तो पण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. ह्या काकड्यांना जामीन हा झालाच नाही पाहिजे आणि मी तर म्हणतो फाशीची शिक्षा यांना झाली पाहिजे. तर नक्कीच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.